शाळेला आग, लाखोंचे नुकसान. संगणक रूम व मुख्याध्यापक कक्ष जळून खाक, लाखोंचे नुकसान. श्रीपेवाडी, तालुका निपाणी गावातील नामांकित शिक्षण संस्था श्री GM Sankpal high school येथे आज दुपारच्या सुमारास भीषण आग लागून शाळेतील संगणक विभाग व मुख्याध्यापक कक्ष आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. अचानक झालेल्या या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र 40 लाखांहून अधिक रुपयांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाजातून समोर आले आहे. साधारण दुपारी 12 वाजताच्या सुमारास शाळेच्या संगणक खोलीतून धूर व ज्वाळा निघताना ग्रामस्थांच्या नजरेस पडल्या. त्यांनी तत्काळ शाळा प्रशासनास कळविले. निपाणी अग्निशामक दल घटनास्थळी धावून आले, मात्र आगीचा प्रसार मोठा असल्याने हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामक दलालाही पाचारण करण्यात आले. तब्बल 2 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. आगीत संगणक विभागातील सर्व संगणक जळून खाक झाले असून मुख्याध्यापक कक्षातील महत्त्वाची कागदपत्रे, नोंदी, फर्निचर यांचेही मोठे नुकसान झाले आहे. दुपारी दहावीच्या वर्गाचे तास घेऊन शिक्षक व विद्यार्थी घरी परतल्यानंतरच ही घटना घडल्याने मोठी दुर्घटना टळली, ही दिलासादायक बाब आहे. घटनेची माहिती मिळताच शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी, ग्रामस्थ घटनास्थळी धावून आले. सर्वांच्या डोळ्यांत आपल्या प्रिय शाळेच्या या दुर्दैवी अवस्थेमुळे अश्रू दाटले. गावातील जिव्हाळ्याची व शिक्षणाची पवित्र जागा असलेली ही शाळा आज जळताना पाहून ग्रामस्थांच्या भावना द्रवून गेल्या.